रामकृष्ण हरी मित्रांनो, मी गीतेश गावकर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझं सुंदर कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आमच्याकडे ब्राह्मण भोजन म्हणजे आमच्याकडे थंय ब्राह्मणाचं स्थळ हा, थंय आज हा ब्राह्मण भोजन. तर मित्रांनो, भटजी काका येणार आहेत अकरा वाजता आणि आता थैली तयारी करतो, म्हणजे सारून बिरून घेणार आहो. पाणी थोडं नेतात, म्हणजे काल बऱ्या प्रकारे त्यांनी थंय साफसफाई केल्यानी या, आज पण करतात थंय. आता पाणी नेतात, पाणी आमची विहीर दाखवते तुमका. मित्रांनो, आहे ना पाणी घेऊन जातो आपण आहो, टोप बीप धुवून घेतात तास.
मुंबईवाले इले टोपान पाणी नेतं.
हो. तर मित्रांनो, आहे ना अशी वाटा वर जाऊ जाऊया, दाखवतो तुमका. मित्रांनो, ब्ला- मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असातच की आपलं होम हवन होतो, परत पूजा होती, ते पण ब्लॉग लवकरच येतील, कारण आता नेटचो प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे लवकर टाकू शकत नाही. आपण येऊन पोचला होतो या, दाखवतो मित्रांनो. थोडे आंबे लोणच्यासाठी काढले नाही, थोडे आणूसाठी गेले होत.
अजून वय पाच सहा वय आम्ही.
हम्म आणलास रे.
काय केलं मोठी आणलं का ते?
सो मित्रांनो, विठ्ठलने आंबे आणले ना, बघू शकतास, हे लोणच्यासाठी आहेत.
हे बघ, हे बघ. होय इलोय.
हाक मारतात खालना.
नाही घेणं कसं इले इले म्हणून सांग, दोन मिनिटं फोनवर बोलतो कामावर.
हम्म ओके ओके. मित्रांनो, होय आता जेवण होणार हा. टोप बीप आणले नाही आहेत, पाणी आणले नाही आहे, शिरे सरळ लावतीत. तर मित्रांनो, आंघोळ विंघोळ करून आपण आता रेडी झालेले आहोत. आता भटजी काका पण इलेत म्हणतात, बघूया आता इले आहेत काय. हा वहिनी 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 बघा. तर मित्रांनो, जेवणाक सुरुवात झालेली आहे, बघू शकतास. काका सुद्धा इले आहेत. हो, चाय इली चाय.
काय म्हणतो, इकडं माणूस काल पण बाई बरे थंड झाली.
मित्रांनो, ऊन लागता म्हणून आहे ताडपत्री बांधतात, ऊन तर भयानक हा,
काय म्हणून तुका विचारतले?
बघू शकतास.
तुका आता वाईट वाटतं.
तर मित्रांनो, पाया पडाक आता सुरुवात केला,
पाया पड आणि तीर्थ घे.
बघू शकतास.
अय्ये.
हरे राम प्रभू.
काय काय?
मित्रांनो जेवणाक सुरुवात झालेली आहे, बघू शकतास इकडे वाढतात. नमस्कार मित्रांनो, आता संध्याकाळचे सात वाजलेले आहेत आणि मित्रांनो काल झालो आपल्याकडे ब्राह्मण भोजन आणि आज आपल्याकडे शेत शिवारो. शेत शिवारो म्हणजे काय तुमका माहितीच असतात, कोकणात करतात ते शेतात, म्हणजे पाऊस पडायच्या अगोदर करतात. तर आता थंय सुरुवात हा दाखवते तुमका. थोडं दोघे जण राखणदेवसाठी गेले आहेत, बाकीचे आहेत जमान जेवणाची व्यवस्था करतात. बघू शकतास लाईट बीट पण लावून घेतलेली आहे,
ताडपत्री
ठेवल्यानी आहेत.
अभि अभि अभि
मित्रांनो बसासाठी ताडपत्री आणलेली आहे.
चला हे बसा, याच्यावर बसा, याच्यावर बसा, मेरेवर नको.
चपला घालून जाऊ नको वर.
चपला काढून ठेवा,
काढून ठेवा बाहेर.
चपला काढा नाही बसा.
झोपलास तरी काय नाही जेवण.
मित्रांनो आता पप्पांनी जातात राखणदेवसाठी. एकूण आमचे सात राखणे असतात. दिर्बदेवी मंदिराकडे एक असता ना, दिर्बदेवी मंदिराकडे एक असता आणि बाकीचे हय असतात सगळे राखणे. शेतशिवारो म्हणजे मित्रांनो जो पाऊस पडायच्या अगोदर केलो जाता, म्हणजे आपल्या पायाखाली, म्हणजे आपण जेव्हा नांगरणी करतो, आपण भात पेरणी करतो तेव्हा आपल्या काही दुखापत होत नाही, म्हणून ह्यो एक देवासाठी केलेलो असता शेत शिवारो. कोकणातल्या माणसांना माहितीच असतात. तर मित्रांनो आता अमित दादा, पप्पा आणि मी जातो राखण देवसाठी. हो दाखवतो तुमका. मित्रांनो आमका असे शेतात जाऊन राखणे देवचे लागतात, बघू शकतास. सगळे कोंबे लागतात. मग ती कोंबडी आहे की कोंबो
तर
तलका.
त्याला दाखव जरा जवळ.
तर मित्रांनो हात सुद्धा लावून घेतलाय.
अरे ते का गाठ सोडूक दाखव म्हणून सांगते तू तू.
तर मित्रांनो आपण आता राखण देऊन येईल आहो. आता जाणार आहो, जे आपण जेवण करणार आहो थंयच जाणार आहो. ते जी आपण राखण देत आहोत ते कोंबड्यांका घराकडे नेऊन शिजू नाही शकत, बाहेरच शिजूची असतात ती. तर आता थंय जाणार आहो, बघूया कशा प्रकारे साजरो करतात शेतशिवारो.
तर मित्रांनो, आपल्याला आता बाबा थोडीशी माहिती सांगणार आहेत शिवारो का केलं जातं. बाबा सांगा.
हा शेत शिवारी आहे.
हम्म.
ह्या शिवारी आपण इकडे तिकडे शेतात वावरतो,
हम्म.
त्या प्रत्येक ठिकाणावरती एक देव असतो राखण करणारा.
हम्म. हम्म.
त्या राखण करणाऱ्याला एक कोंबडं म्हणून द्यायचं, भक्ष्य द्यायचं.
हम्म.
आणि आपलं तो वर्षभर राखण करतो, ते शेतात जातो आपण काम करतो, तिथे तिथे कोंबडं द्यायचं आणि शेतातच ते शिजवायचं आणि आपण जेवायचं सगळ्यांना मिळून.
हम्म. हम्म. अच्छा, म्हणजे घराकडे नेऊची नसतात ती?
घराकडे नाही न्यायची, डायरेक्ट शेतात तिथल्या तिथे ते करायचं.
अच्छा, चालेल, धन्य ओके, धन्यवाद तुम्ही आमका माहिती सांगितल्या.
प्रत्येक वाटेवरती एक कोंबडं द्यायचं.
मित्रांनो, बाबांनी आपल्या अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला माहिती सांगितली या. तर मित्रांनो, आता तुमका कळालाच असात, जे मुंबईवाले आहेत त्यांका कळाला असात का देतात. आता बाबा घराकडे येतात, आपण आता जाऊया थंय. यास यूट्यूब
युट्यूब आहे ना,
यास. तर मित्रांनो, मुंबईवरून आपल्या पूजेसाठी आत्यासुद्धा येला बघू शकतास.
पाठवून द्या माका पण.
यास यास येणार यूट्यूबला.
येस.
जाऊया थंय, बघूया. मित्रांनो, हे आता जेवण होणार. भात टाकलास काय?
हम्म, भात टाकलो बाबा.
आता काका आपलं जेवण करणारा असे चांगल्या प्रकारे. ही पण चूल पेटवण्यात येईल या. इकडे काकानी बसले आहेत, बघू शकतास.
जेव केव्हा सगळ्यांनी.
होय बघा, वा बच्चा पार्टी.
गेम खेळतोय.
कोणता?
सीओसी.
अच्छा. मित्रांनो, काका थामान घालता, टोप जळू नये म्हणून थामान घातला जाता. मित्रांनो, आता बाकीची कोंबडी जी रवलेली आहे त्यांची आता राखण देऊन मोकळे होणार हो. दाखवतो तुमका, सगळेजण आता जाणार थंय. ही मानाची राखण ती देतला. हे शकतास.
कोयतो खाया
कोयतो आणला, कोयतो हे का भाईकडे होतो ना.
तो थंय जागेवर.
या का या का आणि एक तिकडे.
काय चुकलं?
मित्रांनो, आता पाठीमागे राखण देतात, बघू शकतास.
मित्रांनो, जातोय आम्ही आता घराकडे. आता नंतर मी आता तुमका जेवण झाल्यावरच दाखवीन, कारण व्हिडिओ पण थोडं मोठं होतो, कारण कालच्या व्हिडिओमध्ये हो व्हिडिओ टाकणार आहो. जाते आता घराकडे, बघूया नंतर येऊया. कंटाळलो. पप्पा आणि दादा पण थंयच हा. मित्रांनो, आता काकान फोडणी देऊक सुरुवाती केल्या ना, तेल टाकलं ना, कांदो घेऊन बघा उभा उभी
येते बाजू ठेवू पुढची लाकडं पेटली काय?
होय काळीच बसतात.
हा, इथे शिरव.
भात झालेलो हा.
सगळं सकाळ आणलं तू.
इकडे सगळे बसले होत, झोपले होत, फोन बघतात. मित्रांनो, जेवण तर झालेला. अब्बू दाखव ना. बघू शकता रसो तकडे भात हा. जेवण तर झाला, रसो आणि भात मस्तपैकी. अशा बघू गेले बघू गेले.
बाबा देवा शिवाय मामा.
सोनू,
ए थांबा, आधी वाडीवर काढूया.
सो मित्रांनो, प्रसाद दिलेली हा, खाऊया आता. सो मित्रांनो, वाडियो काढूक सुरुवाती केलेली आहे, म्हणजे ही वाडी प्रत्येकाच्या घरात पोचक होई.
तू आई ये. नको आमका लगेच होय, तू जाऊन ये.
किती वाडी असतात?
चौदा.
सो मित्रांनो, चौदा वाडी असतात. मित्रांनो, ही जी वाडी असतात ती प्रत्येकाच्या घराघराने जाता, त्यात प्रत्येक आपापली वाडी घेऊन जातात.
अमित, तुझा ठेव विलास, ते ताट घेऊन ये.
बघू शकता आमची वाडी गेली हा.
कसा राहत खाली त्याका घाण लागली.
जातात.
हे दोन कोणते रवले? हरी काका आणि तुमचा तुमका घालूचा हा रसो आणि झाला सगळ्यांचा बरोबर.
मित्रांनो, काकांनी जेवक बसले आहेत, बघू शकता वाढतात. कसा आला जेवणा?
तू हिटम नाच केलं.
काय जेवण कसा आला?
एकदम मस्त, एक नंबर, एक नंबर असं तर एक नंबर झालो हा.
वा, शेवटी कुक आपले काकाच होत ना, कुक.
हा. ए बाबू.
कसं वाटत?
तर मित्रांनो, परवाच्या दिवशी आपलं ब्राह्मण भोजन झालं आणि काल रात्री आपल्याकडे शेतशिवार झालो. तर मित्रांनो, आत्ताच्या ब्लॉगमध्ये एवढाच. भेटाया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, take care. Share करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.